आई,
बोला.
बाजरीची भाकर.
हो, बाजरीची भाकर थापून चांगल्या गरम गरम आपल्या दुधासंग खायला. बाजरीची भाकरी ताकदवान आहे चांगली. रोज जरी खाल्ली तरी काही नाही त्याला, पण थंडीच्या दिवसात लईच चांगली. दूध भाकरी चुरून खायची. कुणी मलिदा करून खातं गरम गरम.
हा, मलिदा काय असतं आई?
मलिदा बी असंच गरम गरम भाकरी कुस्करायची, अशी चुरायची, गुळामध्ये कालवायची अशी कुस्करून, तूप बीप गावरान तूप घालून जरा, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ बीठ टाकायचं आणि आपलं खायची ती लाडू बांधून अशी.
मजा येणार आहे खायला आता.
गरम आहे त्याशिवाय, गरम गरम आहे एकदम.
गरमागरम भाकरी. वाव, मस्त फुगली. आई, भाजल तुला.
नाही भाजत. गरम आहे एकदम. आता बाजरीची भाकरी चुरायला लागले. आता दूध आल्यावर पुन्हा दूध टाकून अजून खाणार. गूळ दूध, गरम गरम दूध वतून मग खाणार भाकरी. गूळ टाकत आहे आता. दूध टाकणार आता.
आता.
आणि आता तूप टाकून घेत आहे, थोडंसं तूप. बघ.
हा, बास तेवढं तूप माझ्यासाठी.
आता तूप टाकलं. दूध किती टाकायचं सांग.
थोडंसं अजून टाक. बस बस.
म्हणजे थंडीत मस्तच बेत आहे की. हा काय गुळ आहे व्हय? अच्छा, गुळ टाकून घेतला का भाकरीमध्ये?
हा, गुळ आहे तो, गुळ. हा.
हो, मस्त. आजी नाती, वा वा वा.
आणि हे असं वाटीमध्ये खाल्ल्याने ना एक सोबत दूध वगैरे सगळं असं एक सोबत खाता येतं.
अरे वा. हो.
ताटामध्ये कसं असं पसरतं ना.
गरम आहे अजून, हे वाटीत घेऊन खातोय.
अच्छा.
मस्त आहे. थांबा, मी खाऊन सांगते कसं झाले.
खाऊन सांगा दोघी जणी कसं.
आईला जरा जास्त चुरावं लागेल, तिला दात थोडे कमी आहेत.
हो हो हो.
मी खाऊ शकते दात.
हो हो, नक्की.
भन्नाट.
विषय जे पण कोणी बघत आहात हा व्हिडिओ, हे असं बनवून खाऊन बघा. थंडीच्या दिवसामध्ये खूप हेल्दी, खूप पौष्टिक आणि टेस्ट तर काय विचारायलाच नको.
थंडी
बाजरीची भाकरी चुरून त्यात गूळ आणि दूध गरम गरम आणि तूप.
दूध गरम गरम.
आई, तुझी तब्येत बरी आहे का?
हा, बरी बरी.
थोडी बरी आहे ना आता?
हां.
Thank you तू भाकरी बनवून दिल्याबद्दल. मग काय आशो, आजी बरोबर आजीबद्दल काय सांगशील काय?
माझ्या आजी सगळं जेवण भारी बनवते. व्हेजपासून नॉनव्हेजपर्यंत, साध्या वरण भातापासून, उकडलेल्या डाळीपासून पाच पकवानापर्यंत, पुरणपोळ्यांपर्यंत अतिशय सुंदर जेवण बनवते. आणि मी थोडं थोडं शिकले, बट बरंच काही शिकायचं आहे.